कांदा उत्पादक कास्तकार बांधवांसाठी आपला मित्र उदय लाड घेऊन आलाय अद्भुत व्हिडिओ. व्हिडिओ पाहणाऱ्या सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवाचे आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्र करतो मनापासून स्वागत. थंबनेल आपण पाहितलं, टायटल आपण वाचलं. कांदा उत्पादक कास्तकार बांधव आता होणार या ठिकाणी शंभर टक्के मालामाल, कारण कांदा उत्पादक कास्तकार बांधवांसाठी मी घेऊन आलोय आता सर्वात महत्त्वाची आनंदाची वार्ता. हे बांगलादेश करणार आता इथून पुढे यंदाच्या वर्षी भारताकडून कांद्याची रेकॉर्ड आयात. सध्याच्या कंडिशनची जी महत्त्वाची अपडेट आणि सध्याच्या कंडिशनची जी सर्वात महत्त्वाची आनंदाची वार्ता आहे की बांगलादेश आता भारताकडून यंदाच्या वर्षी रेकॉर्ड कांदा आयात करणार आहे. आणि हे कांदा आयात जसजशी आपल्याला या ठिकाणी होताना दिसेल तसा तसा कांद्याचा बाजारभाव रेकॉर्ड स्तरावरती पोहोचणार आहे. पण प्रश्न तर उद्भवतोच ना, बांगलादेश भारताकडून एवढ्या मोठ्या प्रमाणात कांद्याची आयात का करणार? बांगलादेशची आयात कधीपर्यंत वाढताना दिसू शकते आणि याच्यामुळे जर भविष्याचा विचार केला तर देशांतर्गत बाजारामध्ये मग कांद्याचा बाजारभाव हा कुठून कुठपर्यंत पोहोचणार? आता जर या प्रश्नांचा विचार केला तर उत्तर जाणून घेणं महत्त्वाचं. यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला, जिथं व्हिडिओ आपल्याला आवडेल तिथं लाईक करा. कांदा उत्पादक कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठवण्यासाठी शेअर करा. चॅनलला एकदा सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपल्या सर्वांना या ठिकाणी मिळत राहतो. आता सतत कांदा उत्पादक कास्तकार बांधव आता होणार या ठिकाणी मालामाल, कारण इथून पुढे यंदाच्या वर्षी बांगलादेश करणार रेकॉर्ड कांद्याची आहे, तीही आपल्या भारताकडून. पण भारताकडून बांगलादेश कांद्याची रेकॉर्ड आयात का करणार, कधी करणार, किती प्रमाणात करणार व याचा देशातील कांद्याच्या दरावरती कशा पद्धतीनं होणार या ठिकाणी आता परिणाम? चला तर या प्रश्नांची आता जाणून घेऊयात एक एक करून या ठिकाणी सविस्तर आणि अचूक उत्तरे. तर बघा मित्रांनो, बांगलादेश एवढा का महत्त्वाचा आहे ते प्रथम आपणास समजावून सांगतो. बांगलादेशचा जर आपण या ठिकाणी विचार केला तर बांगलादेश आपल्या शेजारील देश आहे. पण बांगलादेश एवढा कांदा आयात जो करत असतो त्यापैकी एक गोष्ट लक्षात घ्यायला हवी की जेवढा बांगलादेश कांद्याची आयात करतो त्यापैकी नव्वद टक्के कांदा फक्त भारताकडून आयात करतो आणि भारत जेवढा कांदा निर्यात करतो म्हणजे विकतो त्याच्यापैकी तेहतीस टक्के कांदा हा फक्त बांगलादेश खरेदी करतो. म्हणजे बांगलादेशवरती देशातील कांद्याचा बाजारभाव किती अवलंबून आहे हे आता आपल्या लक्षात आलं असेल. आता याच्यामुळे कांद्याचा बाजारभाव भविष्यात कशा पद्धतीनं बदलू शकतो आणि बांगलादेश कधी व किती प्रमाणात या ठिकाणी कांद्याची रेकॉर्ड आयात करणार आता समजून घेऊया.
तर बघा मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट सध्या जाणून घ्यावी लागेल की दरवर्षी बांगलादेश कांद्याची आयात ही किती प्रमाणात करत असतो. तर बांगलादेश दरवर्षी जवळपास दहा ते बारा लाख मेट्रिक टन कांद्याची आयात करतो. त्याच्यापैकी एकटा भारत नऊ लाख टनांपर्यंत कांद्याची निर्यात दरवर्षी करतो. यंदाच्या वर्षी बांगलादेश कांद्याची आयात किती प्रमाणात करू शकतो हे समजून घेणं गरजेचं आहे. यंदाच्या वर्षीचा विचार केला तर बांगलादेश दहा लाख मेट्रिक टनांपर्यंत कांद्याची आयात करताना दिसू शकतो फक्त भारताकडून. पण भारताकडे काय झाले की अवकाळी पाऊस जो मे महिन्यात आला होता त्याच्यामुळे खूप मोठं नुकसान झाले आणि भारत इच्छा असून सुद्धा खूप मोठ्या प्रमाणात कांद्याची निर्यात करू शकत नाही. पण भारताला कमिटमेंट देणं गरजेचं आहे, कारण बांगलादेश हा दरवर्षीचा कस्टमर आहे. याच्यामुळे बांगलादेशला भारताला कांदा काहीही करून द्यावा लागणार. आणि जर भारताची कांदा निर्यात सात आठ लाख मेट्रिक टनाच्या वर गेली तर यंदाच्या वर्षी मागणी आणि पुरवठ्यात गॅप निर्माण होणार. हा गॅप कांद्याच्या बाजारभावाला ऑगस्ट ते सप्टेंबर महिन्यात प्रचंड तेजी प्रदान करणार. यामुळे ऑगस्ट एंडिंगला किंवा सप्टेंबर महिन्याच्या सुरुवातीला बांगलादेशच्या या रेकॉर्ड आयातीमुळे कांद्याचा भाव देशातील बाजारात सुरुवातीला पाच हजार आणि त्यानंतर सहा ते आठ हजारापर्यंत पोहोचला तर आश्चर्य वाटायला नको असं जाणकारांचं आहे मत. यामुळं घाई गडबडीत सध्या कांद्याची विक्री करू नका, अन्यथा आपलं होईल नुकसान. जर फारच पैशाची गरज असेल, कांदा बाजारभाव जुलै महिन्यात वाढणार आहे तेव्हा आपण वीस पंचवीस टक्के कांदा विक्री करून आपली गरज भागवू शकता. भविष्यात कांद्याचा बाजारभाव कसा राहणार याबद्दल अधिक वाचूक माहिती जाणून घेण्यासाठी पाहत राहा आवडते युट्यूब चॅनल शेती मित्र. व्हिडिओ आवडला लाईक करा, कांदा उत्पादक कास्तकार बांधवापर्यंत पाठवून शेअर करा, त्याला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑल करा. यामुळे प्रत्येक व्हिडिओ आपल्या सर्वांना मिळत राहतो इथे सतत. मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह आपला मित्र उद्या आपल्या सर्वांना आवडते युट्यूब चॅनल शेती मित्र मिळत राहील. तोपर्यंत सर्व कांदा उत्पादक कास्तकार बांधवाचे आपला मित्र उद्या आजच्या व्हिडिओत मानतो. मला खूप खूप आभार.